घर विकणे आहे. इचलकरंजी डेक्कन मिल मागे, आंबेडकर गल्ली नंबर एक, चौगुले गल्लीमध्ये, शहापूर रोड, पूर्वी प्लाझासमोर भर वस्तीमध्ये असलेले सर्व सोयीयुक्त असलेल्या आठ रूम विकणे आहे. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार बत्तीस एक्क्याण्णव सत्तावीस.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ख्रिसमस दिन उत्साहात साजरा. यहोवा निस्सी सिटी चर्च इचलकरंजी यांच्या वतीने ख्रिसमस दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी पास्टर उत्तम बेडगे यांनी आपल्या प्रवचनामधून ख्रिस्ती बांधवांना, माता भगिनींना शांततेचा संदेश दिला. त्याचबरोबर येशू ख्रिस्तांच्या आधारित विविध कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांनी भेट देऊन ख्रिस्ती बांधवांना, माता भगिनींना व नागरिकांना ख्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ख्रिस्ती बांधव, माता भगिनी उपस्थित होते.
प्रेज लॉर्ड. आणि सर्वांना अ, ख्रिसमसच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज ख्रिसमस दिनानिमित्त आम्ही यहोवा निस्सी सिटी चर्च इचलकरंजी, आज इचलकरंजीमध्ये आम्ही येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयी आम्ही अनेक समाजच्या अनेक लोकांना आमंत्रण करून आम्ही जो सामाजिक जो उपक्रम आम्ही घेत आहे आणि येशू ख्रिस्त आज आमच्या तारणासाठी तो जन्मलेला आहे, त्याचा जयघोष आम्ही चर्च एक भक्ती करत आहे. बायबलमध्ये लिहिलेले की तो इमानुएल देव आहे, आम्हाबरोबर देव, आणि तो देव आज आमच्या जीवनामध्ये आलेला आहे. म्हणून त्याच्या निमित्त आमच्या चर्चमध्ये जे लहान मुलांनी जे ॲक्शन सॉन्ग घेतलेलं आहे, गीत गायलेलं आहे, बायबलचं वचनं पाठ केलेलं आहे आणि जे काही सामाजिक उपक्रम आम्ही विधवांना साऱ्या वाटणं, गोरगरिबांना अन्नदान देणं, अशा काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही आम्हाला सहकार्य केलेले सर्वांचं आम्ही आभार मानतो आणि हे वर्ष तुम्हाला सुखाचं समृद्धीचं जावं ही आम्ही प्रभू येशूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.